हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाणेदार छान अशी प्रसादाला मिळते या पद्धतीने लापशीची रेसिपी दाखवणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप नका करू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे मी एक वाटी गव्हाचा दलिया घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एका साईडला इथे कढई गरम करून घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे इतपत तूप घालायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचा आहे. तर 2 चमचे तूप घातल्यानंतर आपल्याला तो आपण दलिया घेतला होता एक वाटी गव्हाचा, तो घालायचा आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. गव्हाचा दलिया व्यवस्थित भाजला की लापशी अगदी मोकळी सुटसुटीत छान होते. तर इथे मी छान व्यवस्थित भाजून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही छान व्यवस्थित अगदी मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये घेतलेला आहे. तर एक वाटी आपण गव्हाचा दलिया घेतलेला आहे. तर त्यासाठी इथे मी 2.5 वाट्या गरम पाणी घालणार आहे. तर इथे मी 2.5 वाट्या गरम पाणी घालते. अगदी मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. आपल्याला ही लापशी कुकरच्या डब्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे छान अगदी मऊ लुसलुशीत आणि सुट्टी अशी आपली लापशी शिजलेली आहे. एकदा मिक्स करायची आणि आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायची आहे. तोपर्यंत इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तूप घालायचं आहे. तर आपण दलिया भाजताना सुद्धा 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर इथे मी 3 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला काजू बदामाचे काप घालायचे आहेत. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर आपल्याला छान असे खरपुसे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान व्यवस्थित लाल झालेले आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते. तर आपल्याला एक छोटी वाटी खोबरं घालायचं आहे आणि ते सुद्धा तुपावर छान व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू खोबरंसुद्धा अगदी छान असं आपण तुपावर तळून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये खोबरं काढून घेते मी.
तर आपण एका प्लेटमध्ये खोबरं काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये एक वाटी दूध घालायचं आहे. तर तुम्ही ते ह्या स्टेपला दुधाच्या ऐवजी पाणी घातलं तरी चालणार आहे, पण इथे मी एक वाटी दुधाचा वापर केलेला आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला त्याच वाटीने आपण दलिया घेतला होता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता गूळ छान मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. गूळ व्यवस्थित मिक्स केला की आपण जी लापशी शिजवून घेतली होती ती घालायची आहे. तुम्ही गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला साखर घालायची आहे तर अर्धी वाटी गूळ घालायचा आणि अर्धी वाटी साखर घालायची. अगदी हे व्यवस्थित प्रमाण होतं. तर लापशी व्यवस्थित परतल्यानंतर जे आपण काजू बदाम तळून घेतले होते ते घालायचे, खोबरंसुद्धा घालायचं आहे आणि परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला विलायची पावडर घालायची आहे आणि छान परत आपल्याला लापशी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. अगदी छान व्यवस्थित बारीक गॅसवर ही लापशी परतली की अगदी सुट्टी दाणेदार अशी ही लापशी होते. तर पाहू शकता छान आपली लापशी तयार आहे. तर इथे मी द्रोणमध्ये लापशी काढून घेते. अगदी घरी जर केली तर नक्कीच आपल्याला मंदिरामध्ये मिळतो त्या प्रसादाची आठवण घरी येईलच आणि खायलासुद्धा भन्नाट चवीची लापशी होते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडलात व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.